देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनतेच्या वतीने नाशिक शहरासह जिल्ह्यात तसेच देशात विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्याच अनुषंगाने नाशिक पश्चिमच्या लाडक्या आमदार सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर मंडळाच्या वतीने आज भव्य रेशन कार्ड मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रभाग क्रमांक 9च्या माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ता सविता करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते सागर झारे, सामाजिक कार्यकर्ते अर्चना तुपलोंडे यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचा शुभारंभ भाजप नाशिक शहर सरचिटणीस रश्मिताई हिरे बोंडाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाचे प्रास्ताविक सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव यांनी केले. भाजप मंडळाच्या वतीने आलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी लोकचक्र न्यूजशी बोलताना रश्मिताई हिरे बेंडाळे यांनी अधिक माहिती दिली. या शिबिरात नवीन शिधापत्रिका व आरोग्य शिबिराचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला असून तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
आणि प्रभाग क्रमांक 9 मधले सगळे नागरिक, आज आपण आपल्या नाशिकच्या पश्चिमच्या आमदार बाई सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून आपण आपलं राशन कार्ड शिबिर, आरोग्य शिबिर, आयुष्यमान शिबिर या विविध योजना ताईच्या माध्यमातून आपल्या प्रभाग क्रमांक 9 मध्ये नेहमी होत राहतात. ताईच्या माध्यमातून येत्या या 3-4 महिन्यामध्ये विविध विकास कामं झाले. सभामंडपचा असो, ध्रुवनगरचा संघाचा सभामंडपचा असो, श्रमिक नगरला असो, शिवाजीनगरला असो, ताईचं काम आणि ताईचं एक असं आहे, पश्चिममध्ये जेवढे विकास कामं होत आहे आणि रोज एक ना एक कुठेतरी ताईचं भूमिपूजनाचं उद्घाटन असतं. तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ताईंचा एक टाळ्या वाजून हे करावं की इतक्या तत्पर ताईला कुणी फोन करा आपल्या पश्चिममध्ये, ताईंनी त्या तत्काळ कामाचं दखल घेतात आणि निवड करतात. मी आपल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, सातपूर मंडळ, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला. प्रभाग क्रमांक 9 मधले सगळे पदाधिकारी जे सगळे इच्छुक असतील, जे पदाधिकारी असतील आणि प्रभाग क्रमांक 9 मधले जेवढे कोणी भाजपचे पदाधिकारी असतील, आपण सगळे उपस्थित राहिला. आपल्या सगळ्यांचं मी धन्यवाद करतो. मी ग्लोबल नर्सिंग होमचं सरांचं पण धन्यवाद करतो, आपले नायडू सरांचं, आपल्या.